नमस्कार, मी बाबू पोटे. झटपट संवाद या बातमीपत्रात आपलं स्वागत. या बातमीपत्रात आपण घेणार आहोत दिवसभरातील बातम्यांचा झटपट आढावा. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील सर्वात मोठे गाव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जलम गावाचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर झाला असून गावामध्ये पंचवीस तीस दिवसाआड पाणी पुरवठा केला जातो. सरपंच आणि सचिवांच्या दुर्लक्षामुळे गावातील पाण्याचा प्रश्न हा बिकट झाल्याचा आरोप महिलांकडून केला जातोय. महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांनी मावळ भागात प्रचार दौरा केला. प्रचार दौऱ्यात विविध गावांना भेटी दिल्या. तसेच धामणे येथील शेतमजुरांशी संवाद साधत बारणे यांनी त्यांच्या प्रचारपत्रकाचे वाटप केले. लोकसभा निवडणूक अंतिम टप्प्यात आली असताना एकोणतीस एप्रिलला होणारे मतदान पुढे ढकलावे अशी मागणी करण्यात येते. मावळ मतदारसंघातील अपक्ष उमेदवार राकेश चव्हाण यांनी ही मागणी केली आहे. मावळ लोकसभा महाआघाडीचे उमेदवार पार्थ पवार यांनी पदयात्रेद्वारे उरण परिसर पिंजून काढला. उरणमधील एलिफंटा केवज येथील नागरिकांशी देखील त्यांनी संवाद साधला. यावेळी त्यांच्यासमवेत राष्ट्रवादी काँग्रेस नेते प्रशांत पाटील, मनसेचे संदेश ठाकूर, मेघनाथ तांडेल, मनसे तालुका अध्यक्ष अभिजित कडू आणि कार्यकर्ते उपस्थित होते. बारामतीमध्ये भाजपचा विजय झाल्यास आपण राजकारणामधून निवृत्ती घेऊ असं माजी उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी म्हटलं आहे. काटेवाडीच्या जिल्हा परिषद शाळेत मतदान केल्यानंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी हे वक्तव्य केलं. पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी तसेच सामाजिक भान ठेवून समाजहितासाठी लढणाऱ्या पत्रकारांच्या राज्यस्तरीय संघटनेच्या वतीने वर्धापन दिन आणि राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. झटपट संवादमध्ये वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, लवकरच परत येतोय. पाहत रहा Sanwad Marathi live.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा raigad. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.
झटपट संवादमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. घेऊयात उर्वरित बातम्यांचा झटपट आढावा. लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्यातील मतदान पार पडल्यानंतर आता चौथ्या टप्प्यातील मतदानाचे वेध लागले आहेत. चौथ्या टप्प्यात मावळ मतदारसंघात निवडणूक होत असून शिवसेनेचे विद्यमान खासदार श्रीरंग बारणे आणि राष्ट्रवादीचे पार्थ पवार यांच्या लढतीकडे राज्याचे लक्ष लागले आहे. पुढचे चार दिवस होणारा प्रचार या मतदारसंघातील निकाल ठरवणारा असेल असा दावा राजकीय निरीक्षकांनी व्यक्त केला आहे. raigad लोकसभा मतदारसंघात मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला असून शिवसेनेचे उमेदवार अनंत गीते, राष्ट्रवादीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्यासह अन्य उमेदवारांचे भवितव्य मतदान यंत्रात बंद झाले. सुनील तटकरे यांनी कुटुंबासह रोह्यात मतदान केले. संपूर्ण मतदारसंघात मोठ्या प्रमाणात मतदार मतदानासाठी बाहेर पडले होते. शिवसेना महायुती आणि राष्ट्रवादी आघाडीमध्ये या मतदारसंघात जोरदार चुरस असून मतदारांनी कुणाला कौल दिला याची उत्सुकता आहे. मावळ लोकसभा मतदारसंघासाठी एकोणतीस एप्रिलला चौथ्या टप्प्यात मतदान होणार आहे. निवडणुकीला मोजकेच दिवस राहिले असताना खालापूर तालुक्यातील नैना संघर्ष समितीने मतदानावरच बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतल्याने एकच खळबळ उडाली आहे. शेतकऱ्यांना न्याय मिळत नसल्याने संघर्ष समितीने हा आक्रमक पवित्रा घेतल्याचे समजते. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात सकाळी सात वाजता मतदानाला सुरुवात झाली. माजी मुख्यमंत्री नारायण राणे, नीलम राणे यांच्यासह आमदार नितेश राणे यांनी मतदानाचा हक्क बजावल्यानंतर माजी खासदार निलेश राणे यांच्या विजयाचा विश्वास नारायण राणे यांनी व्यक्त केला आहे. उमेदवारी वाटेतून गेली असली तरी चिंचवड विधानसभा मतदारसंघातीलच उमेदवार असल्याने ती ताटात आली आहे. ताटात आलेली खासदारकी बाहेर जाऊ द्यायची नाही. चिंचवडचाच खासदार होण्यासाठी शिवसेना भाजप महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांना विक्रमी मताधिक्य देण्याचे आवाहन भाजपचे शहराध्यक्ष आमदार लक्ष्मण जगताप यांनी कार्यकर्त्यांना केले आहे. गोंदिया शहरात मोठ्या प्रमाणात अवैध व्यवसाय फोफावले असून या व्यवसायातूनच राहुल बोरकर या युवकाची गोळ्या झाडून हत्या करण्यात आल्याने अवैध व्यवसाय बंद करण्यासाठी महिलांनी एल्गार पुकारलाय. भंडाऱ्यातील राधाकृष्ण विहार कॉलनीच्या मुख्य रस्त्यालगत नगर परिषदेने खड्डा खोदला असून नऊ महिन्यांपासून खड्डा तसाच असल्याने अपघाताची भीती निर्माण झाली आहे. पालिकेचे याकडे दुर्लक्ष असताना प्रभागातील तीनही नगरसेवक गायब असल्याने स्थानिकांनी संताप व्यक्त केला आहे. निर्धारित वेळेपेक्षा अधिक वेळ बिअर शॉप उघडे ठेवल्याने नवी मुंबईतील कामोठे येथे असलेल्या एका बिअर शॉपवर पनवेल येथील राज्य उत्पादन शुल्क विभागाने कारवाई केली आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर विजय सूर्यवंशी यांनी निवडणुकीच्या काळात निर्धारित वेळेतच दुकान बंद ठेवण्याचे आदेश दिले असतानाही हे बिअरचे दुकान उशिरापर्यंत सुरू होते. झटपट संवादमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.